गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणारे आंतरराज्य रेकॉर्डवरील सराईत तीन गुन्हेगारांची टोळी जेरबंद करून चोरीचे दोन गुन्हे उघड करून पाच लाख एकोणसाठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. नाशिक शहरात व परिसरात दैनंदिन घडणाऱ्या चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्याप्रमाणे दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीस रोजी चेतनानगर इंदिरानगरमध्ये क्रेटा कार या गाडीची काच फोडून एक लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपींविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास दरम्यान गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. त्यामध्ये असे दिसून आले की एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकलवर दोन इसम हे फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांच्या गाडीची काच फोडून त्यातील रोख रक्कम घेऊन पळून जाताना दिसून आले. हाच तपासाचा धागा पकडून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सतत चार दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन नाशिक ते मालेगाव असे जवळपास नव्वद किलोमीटर सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी यांचे नाव व पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, प्रकाश महाजन, पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांचे पथक तयार करून माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या परवानगीने घोडबंदर ठाणे येथे पाठवून नमूद पथकाने सतत दोन दिवस घोडबंदर ठाणे येथे थांबून आरोपी यांचे संपूर्ण नाव पत्ता निष्पन्न करून आरोपी नामे सॅम्युअल हरेर परेरा वय सत्तावन्न वर्ष, राहणार टी चोवीस ऑब्लिक चोवीस शून्य आठ, पुराणिक सिटी, मोदरपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम. हरीश उर्फ अजय रवी गुंडेटी वय पस्तीस वर्ष, राहणार थिप्पा कॉलनी, बोगडू मंडलम, अली मडगू, दारणावरम, जिल्हा नेल्लोर, राज्य आंध्र प्रदेश. अभिजित गणेश प्रसाद वय तीस वर्ष, राहणार ठुकाई माता मंदिराजवळ, ठुकाई नगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशांना घोडबंदर ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडून रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन व होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण पाच लाख एकोणऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला आहे. तसेच सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली होंडा युनिकॉर्न मोटरसायकल ही चोरीची असून त्याबाबत बोबली पोलीस स्टेशन जिल्हा व्हीजी अण्णा ग्राम, आंध्र प्रदेश येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी सॅम्युअल हरेल परेरा, वय सत्तावन्न वर्ष, राहणार टी चोवीस ऑब्लिक चोवीस शून्य आठ, पुराणिक सिटी, मोदरपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध बॅग लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी आठ गुन्हे दाखल आहेत. तरी तीन आरोपी यांना पुढील कार्यवाही कामी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलेला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, गुलाब सोनार, विलास गांगुर्डे, सुहाग क्षीरसागर, पोलीस हवालदार वाहक संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश बोडके, सुनील आहेर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते, पोलीस अंमलदार सुनील खैरनार तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तरडे व त्यांचा स्टाफ अशांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे.